माहित नाही. स्वागतनी काल डस्टबिन मध्ये बॅग टाकली पहिल्यांदा.
<laughs> भारी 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 भारी.
अचानक काय झालं, काय झालं, काय झालं? मग एकदम बसून बाळा, उत्तरच नाही हा, पुढं काहीच नाही.
हा
बाळा, बस ती हेच रडणं आणि बाळा बाळा करणं सुरू हा.
हा.
मग
भारी. व्हिडिओ चल रहा है भाई.
नहीं, वो उसको भी बता रहा है ना.
अरे लेकिन वो व्हिडिओ होगा ना, वो मैं ऐसा छोटा सा करके डालूंगा, ऐसा मस्त ये बनाऊंगा उसको.
बाळा बाळा. मग गर्दीत हळूच आई इथं बसलेली, बाळा बाळा करत आहे इथे गर्दी जमा आणि दारात दोघ जण इथे गप्पा गोष्टी करत.
हाँ,
अरे काय काय झालं काय, हं?
हम्म.
काय झालं नेमकं काय झालं? अरे तुला माहित नाही, स्वागतनी काल डस्टबिन मध्ये बॅग टाकली पहिल्यांदा.
<laughs> भारी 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 भारी. अरे अरे, काय झालं काय झालं? सिरियसली, पूर्ण सिरियसली.
बाळा तुला जमलं, बाळा बाळा तुला जमलं, मला गर्व आहे तुझ्यावर.
भारी होईल ना, भारी होईल. करायचं का मग कन्सेप्ट?
तेवढी लोक लागेल आपल्याला.
आपण आहे ना तिघ जण. हा हा, खालचे म्हातारे बितारे गोळा करू जरा.
ठीकच जण.
देखो भाई, कंसेप्ट व्हिडिओ की.